आम्ही तर 125 पारचा नारा लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्या पक्षाकडनं भारतीय जनता पार्टीकडे येण्याचा ओघ आहे, तो ओघ पाहता आम्ही 125 पारचा नारा
म्हणजे शिवसेनेनं किती मागणी केली आहे जागांची आणि त्याचबरोबर आरपीआयला किती जागा देणार आहात? कारण की दोन्ही पक्ष आग्रही आहेत, म्हणजे विशेष करून आरपीआय जास्त आग्रह होतं.
लावला. कालच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी माननीय आमचे प्रभारी मुरली अण्णा मोहोळ असतील, आमचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याशी बैठक करून चर्चा करून पुढील आम्ही ज्या काही मागणी शिवसेना आणि RPIने केलेली आहेत त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी प्रत्येकाला न्याय कसा देता येईल आणि ही आमची युती आहे ती यशस्वीरित्या कसे पुढे जाईल याचाच आम्ही काल प्रयत्न केलेला आहे.
पण आरपीआयला किती, म्हणजे असं काही डिजिट मध्ये काढू शकतो, सिंगल डिजिट मध्ये असेल, डबल डिजिट मध्ये जागा असतील आणि शिवसेनेला मग कशी असतील?
दोन्हीकडेही डबल डिजिट असेल, म्हणजे RPIलाही डबल डिजिटमध्ये असेल आणि शिवसेनेला पण डबल डिजिटमध्ये असेल.
कधीपर्यंत उमेदवारी जाहीर होईल?
उमेदवारी आम्हाला आता 28 तारखेपर्यंत आम्ही पहिली यादी लावणार आहोत आणि 28 तारखेला पहिली यादी येईल.
किती निवडून येतील उमेदवार, काय विश्वास वाटतो?
आम्ही तर 125 पारचा नारा लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्या पक्षाकडनं भारतीय जनता पार्टीकडे येण्याचा ओघ आहे, तो ओघ पाहता आम्ही 125 पारचा नारा लावला.
म्हणजे 128 पैकी 125 जागा भाजपला मिळतील असा दाट विश्वास आहे.
हो, तर 100पैकी 100 मार्क्स मिळवणारे विद्यार्थी आहेत, आम्ही त्याच पद्धतीचे विद्यार्थी आहोत भारतीय जनता पार्टी.
125 येणार म्हणता, मग 3 ठिकाणी तुम्ही कमी पडताय.
हो, 3 ठिकाणी कमी पडतोय.
कुठं कमी पडताय?
नाही, आम्ही ते आता कमी कुठल्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या तर बाकीचे विरोधक पण जागे होतील की अरे ह्या ठिकाणी आपण मायनसमध्ये आहोत. तर ती आमची रणनीती आहे, ती नंतर चर्चा करू.